मंडळी रामराम. आपले कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे हिंदुत्व आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचारधारेचे तेच खरे वारसदार असल्याचे आता स्पष्ट झालंय. जनतेला पटला हे एक वेगळा अनुभव घेतला लक्षात आले असेलच. देशातील तमाम हिंदूंचे दैवत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि मराठीच्या विचारावर शिवसेनेची स्थापना केली आहे. उभारणी केली त्या काळात त्यांच्या विचारधारेने भरलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचे राजकीय चित्र बघता बदलून गेले. आपल्याला न्याय मिळाला हे वेगळे सांगायला नको आहे. तर ऐका, एकीकडे काँग्रेससारख्या सरंजामदारांना पक्षात कधी संधी मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमातून सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरला हे निश्चित. मुस्लिमांच्या मतासाठी लागून चालण्याचा विरोध, कलम तीनशे सत्तर हटवणे, अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुसलमानांना बाळासाहेब आपलं म्हणायचं, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अन्नद्वार काढले होते. तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले. हीच विचारधारा बाळासाहेबांची प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचे प्रतिनिधित्व करतात हे सर्वांनाच पटलं असेल. सगळ्यांचा तोच अनुभव आहे. आणि श्रोते हो, खूप वर्षाच्या लढ्यानंतर साकारलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिराचा कट्टर पुरस्कार दोन हजार एकोणीसमध्ये सत्तेसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. वंदनीय बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवर शिवसेनेचा डोलारा उभा होता ती विचारधाराच उद्धव यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळंच अनेक तडजोडी करणं उद्धव ठाकरे यांना भाग पडलं. श्रीराम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे अनेक वर्ष न्यायालयात खितपत पडला होता. आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारने पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयात सोडून घेतला आणि श्रीराम मंदिराची उभारणी केली. पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दाने नव्या श्रीराम मंदिराचं स्वागत केलं नाही, तर मंदिर उभारण्यात महत्वाकांक्षी भूमिका बजावणाऱ्यांची हेटाळणी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावर या श्रीराम मंदिराचे कौतुक करतात. हिंदू धर्मीयांचा पाचशे वर्षाचा लढा सफल झाला अशी भूमिका माननीय एकनाथजी शिंदे मांडतात. हे अत्यंत महत्त्वाचं आणि अगदी सध्या खरं आहे.
तर आपल्या हिंदुत्व दैवत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. त्यांच्या विचारधारेवर काँग्रेस नेहमीच टीका करत आले. काँग्रेसचे नेते सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करीत असताना राहुल गांधी त्यात आघाडीवर आहेत. तर राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांना माननीय एकनाथजी शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतला आहे. पण या भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले. हे हिंदुत्ववाद्यांना पटलेलं नाही हे आपण जाणत आहेत. तर अनेकांनी आदित्य यांचा निषेधही केला आहे, अनेक जण नाराजी झाले आहेत. तर आपल्याकडं सहा महिन्यापूर्वी पार पाडलेल्या लोकसभा निवडणुकीचा ठराव उद्धव यांच्या गटाने काढलेल्या प्रचार फेरीबद्दल मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींचा सहभाग होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. तर महाराष्ट्रातून कोणतेही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रातील असावा असे अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रात संधी दिली आणि त्याचा निषेध करायचे सौजन्यही उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सहकार्यांना दाखवता आले नाही, हे खरं आहे. तर श्रोते हो, आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे श्री रामगिरी महाराजांचे समर्थन बाळासाहेबांच्या विचारधारेचे तंतोतंत पालन माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडून केले जात आहे. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी जागा खरेदी करून येथे बांधकामासाठी भूमिपूजन देखील करण्यात आलं आणि श्रीराम जन्मभूमीशी असलेला महाराष्ट्राचा संबंध त्यांनी आणखी अधोरेखित केला आहे. हिंदूंना जाचक करणारे कायदे रद्द झाले पाहिजे हीच बाळासाहेबांची ठाकरे यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन माननीय एकनाथजी शिंदे यांनी त्या भूमिकेचे पालन केले आहे. तर कोणत्याही परिस्थितीत वक्फ सुधारणा विधेयक संमत केले जाणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. तो ज्वलंत प्रश्न आहे. श्रीराम मंदिर तर देशाचे प्रेम आणि आविष्कारच आहे. आपले धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधी केला नाही. उलट सर्वांना चांगली वागणूक दिलेली आहे. पण हिंदूंना सन्मान झाला पाहिजे. हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होताना एकनाथ शिंदे हे ऐकून घेणार नाही आणि बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व माननीय एकनाथजी शिंदे पुढे नेत आहेत हे सर्व शिवसैनिकांना माहीतच आहेत. त्याबद्दल त्यांचा सर्वजण आदर करतात. हे मित्रांनो मान्य करून आपण या ठिकाणी मान्य सुद्धा केलं पाहिजे. तर एक गोष्ट लक्षात आली असेलच, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा खरा वारसाचा अर्थाने आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे पुढे चालवत आहेत. तर राज्यातील मराठी माणसांची आणि प्रामुख्याने हिंदूंची त्यांना काळजी आहेतच. त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहूया, त्यांना आशीर्वाद देऊया, त्या भक्कम पाठिंबा देऊया, या त्यांना भरपूर यश मिळो म्हणून प्रार्थना सुद्धा आपण करूया. श्रोते हो, आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा केली, पटले असेलच. सहकार्याबद्दल अतिशय मी आभारी आहे.